नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख दहा घडामोडींवर. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आतापासूनच वातावरण तापलं आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अठरा वर्षांनी एकत्र आलेत. अजून दोघांची युती व्हायची आहे. या दोन्ही ठाकरेंना शह देण्यासाठी आता भाजपने गुजराती कार्ड खेळलंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचा गुजराती मतांवर डोळा आहे. मुंबईत उत्तर भारतीय आणि गुजराती मते सर्वाधिक असल्यामुळे ही मते आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपचे नियोजन सुरू झाले. त्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. सांस्कृतिक कार्य विभागाकडून स्त्री एटले या गुजराती नाट्यप्रयोग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रोहित पवार आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून राज्यात राजकारण करत असल्याचे भासवत आहेत, पण ते कशा पद्धतीने माहिती घेतात आणि बोलतात किमान ते त्यांनी पाहावं, असं वक्तव्य बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी केलंय. रोहित पवार यांनी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याचे वाहन जाळण्याच्या प्रकरणावरून सोशल मीडियावरून राजेंद्र राऊत आणि त्यांच्या मुलाला लक्ष्य केलं होतं. या जाळपोळ प्रकरणात राजेंद्र राऊत यांचा मुलगा सहभागी असल्याचा संशय रोहित पवार यांनी बोलून दाखवला होता. या आरोपांना राजेंद्र राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. आमचे पूर्वज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते. तुम्ही कोणाचे घर मोडाल याची माहिती आमच्याकडे देखील आहे, असा इशारा राजेंद्र राऊत यांनी दिला आहे. पश्चिम बंगालमध्ये मागील वर्षी झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपीला नाशिकमधून अटक करण्यात आली आहे. एनआयएच्या पथकाने नाशिक पोलिसांच्या मदतीने ही कारवाई केली आहे. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये दोन हजार चोवीस मध्ये बॉम्बस्फोट झाला होता. त्यातील मुख्य आरोपी सात ते नऊ महिन्यांपासून नाशिकमध्ये वेषांतर करून राहत असल्याची माहिती एनआयएला मिळाली होती. नाशिकच्या सातपूर एमआयडीसी परिसरात सतत दोन दिवस तपास करून नाशिक क्राईम ब्रांचच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे. दौंड तालुक्यातील यवतमध्ये आता तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. जमावबंदीचे आदेश पोलिसांनी लागू केले, तर ज्यांनी काल दगडफेक केली, जाळपोळ केली त्यांना पोलीस आयडेंटिफाय करून ताब्यात घेत आहे. यवतची आज बाजारपेठ बंद आहे. यवत गावात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. काल झालेल्या तणावानंतर पोलिसांनी काही जणांना ताब्यात देखील घेतलं आहे. तसेच पुढील आदेश येईपर्यंत यवत गावात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. अयोध्येतील श्रीराम मंदिर उडवून देण्याचा मेसेज बीडच्या एका तरुणाला थेट पाकिस्तानातून आल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात शिरूर कासार पोलीस ठाण्यात तरुणाने तक्रार देखील दिली. या तरुणाला मंदिर उडवण्यासाठी एक लाख रुपयांची ऑफर देण्यात आली असून कटात सहभागी होण्यासाठी आणखी पन्नास लोकांची आवश्यकता असल्याचेही मेसेजमध्ये नमूद करण्यात आले. या संपूर्ण प्रकारामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
मुंबईच्या दादर परिसरातील कबूतरखाना तोडण्यासाठी आले असताना मुंबई महानगरपालिकेच्या पथकाला विरोधाचा सामना करावा लागला. त्यामुळे ही कारवाई आता लांबणीवर पडली आहे. दादर कबूतरखाना परिसरात मुंबई महापालिकेचे पथक तोडक कारवाईसाठी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास दाखल झाले. मात्र स्थानिक नागरिकांनी याला तीव्र विरोध केला. त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मिठी नदी गैरव्यवहार प्रकरणी नवी माहिती समोर आली आहे. यात आता मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने दोन आरोपींविरोधात सात हजार पानांचे आरोपपत्र दाखल केलेत. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने दाखल केलेल्या गुन्ह्यांच्या आधारे ईडीनेही या प्रकरणी स्वतंत्र गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणी ईडीने दोन दिवसांपूर्वी मुंबई मिठी नदीचे गाळ काढण्यासंदर्भात कंत्राट दिलेल्या कंपन्यांच्या कार्यालयावर छापेमारी केली होती. तर काही दिवसांपूर्वी अभिनेता दिनो मोरियाच्या घरीही ईडीने या प्रकरणी सर्च ऑपरेशन केले होते. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. जुलै महिन्याच्या हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे जमा करण्यात येईल, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे आता आठ ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. न्यायालयाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करण्यावरील बंदी उठवताना पर्यावरण विभागाला मार्गदर्शक सूचना देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सरकारने मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतच्या उत्सवांकरिता हे आदेश लागू केले आहेत. मागी गणेश उत्सवात पीओपीच्या उंच गणेश मूर्ती समुद्रात विसर्जित करण्यावर बंदी होती. त्यामुळे काही मंडळांनी बाप्पाच्या मूर्ती मंडपातच ठेवल्या होत्या. पाच महिन्यांपासून मंडपात असलेल्या मूर्तींचे आज विसर्जन होणार आहे. सहा फुटावरील गणेश मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यास उच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. मुंबईच्या पश्चिम वननगरातील मूर्तींचे आज विसर्जन होईल. यात चारकोपच्या राजाचाही समावेश आहे. इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील पाचवा आणि अंतिम कसोटी सामना दुसऱ्या दिवसानंतर रंगतदार स्थितीत पोहोचला आहे. यशस्वी जयस्वाल याने केलेल्या नाबाद अर्धशतकाच्या जोरावर टीम इंडियाने दुसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत दुसऱ्या डावात बावन्न धावांची आघाडी घेतली. भारताने पहिल्या डावात दोनशे चोवीस धावा केल्या. इंग्लंडने पहिल्या डावात दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या. इंग्लंडने अशा प्रकारे तेवीस धावांची नाममात्र आघाडी मिळवली. त्यानंतर भारताने दिवसाचा खेळ संपेपर्यंत अठरा षटकात दोन विकेट्स गमावून पंच्याहत्तर धावा केल्या. त्यामुळे आता तिसऱ्या दिवशी चांगलीच चुरस पाहायला मिळणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.